आत्तापर्यंत साऱ्या महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्र लढ्यातील एकशे सात हुतात्मे सर्वांना माहीत होते, पण संयुक्त महाराष्ट्र लढ्यात एकशे सहा नाही तर एकशे सात हुतात्मे होते. एकशे सातवा हुतात्मा म्हणून नव्याने शंकरराव तोरस्कर यांच्या नावाची नोंद करण्यात आली. सरकारला हे तब्बल एकोणसाठ वर्षानंतर हे एकशे सातवे हुतात्मे म्हणून सापडले आहे. अनेक पुरावे सादर केल्यानंतर अखेर तोरस्कर कुटुंबियांचा लढा यशस्वी झाला आहे. अठरा जानेवारी एकोणीसशे छप्पन रोजी Kolhapur आतील बिंदू चौक येथे झालेल्या सभेत शंकरराव पोलिसांच्या गोळीने जखमी झाले. यानंतर त्यांचा सात दिवसांनी मृत्यू झाला होता. राज्य शासनाने दोन हजार अकरा साली संयुक्त महाराष्ट्र लढ्यातील हुतात्म्यांची यादी जाहीर केली. त्यात पश्चिम महाराष्ट्रातील शंकरराव तोरस्कर यांचे नाव नव्हते. याची खंत तोरस्कर कुटुंबियांमध्ये होती. त्यांनी अनेक पुरावे गोळा केले आणि ते राज्य शासनाला पुरवले. त्यानंतर शंकरराव तोरस्कर यांचे नाव हुतात्माच्या यादीत टाकण्यात आले. तेरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी राज्य शासनाने अखेर शंकरराव तोरस्कर यांच्या नाव नावाची हुतात्मा म्हणून नोंद केल्याची माहिती नातू संजय तोरस्कर यांनी दिली आहे.